अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अपशब्द वापरल्यामुळे रिसोडचे ठाणेदार यांना निवेदन. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायण आरू पाटील. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रिसोड पोलीस स्टेशनला अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी सोशल मीडियामध्ये अपशब्द वापरले त्याचा निषेध म्हणून गुन्हा दाखल करण्यासंदर्भात रिसोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन सादर केले. एकीकडे राज्यातील वातावरण अस्थिर झालेले असताना अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज विषयी वादग्रस्त विधान करून पुन्हा एकदा आपल्या अखेरचे तारे सोडून इतिहाची मोडमोड केली. याबाबत रिसोड तालुक्यातील वतीने रिसोड तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व गट व संभाजी ब्रिगेडच्या वतीने रिसोड ठाणेदारांना निवेदन देऊन राहुल सोलापूरकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली. याबाबत राज्यात आधीच सामाजिक अस्थिरता, राजकीय गुन्हेगारी व अत्याचाराच्या घटना वाढीस लागलेल्या आहे. भाजप व आर एस एस प्रणित सरकार यांच्या अशा घटनाकडून लक्ष इतरत्र वेधण्यासाठी आपले प्यादे पुढे सरसवत आहे. त्यापैकी राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आग्रावरून लाच देऊ आले असे वादग्रस्त विधान करून राज्यातील व देशातील समस्त शिवप्रेमीच्या भावना प्रचंड दुखावल्यामुळे राहुल सोलापूरकर यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी रिसोड तालुका च्या वतीने मागणी आहे. पाहत रहा INDIAN NEWS चोवीस.